उद्धव ठाकरेंनी कमॉन किल मी असं आव्हान देताच एकनाथ शिंदे यांनी मरे हुए को क्या मारना म्हणत प्रत्युत्तर दिलं. एकनाथ शिंदेंच्या गटाचा मेळावा वरळीतल्या डोममध्ये पार पडला. कोण मेलय आणि कोण जिवंत हे येणारा काळ ठरवेल. एकनाथ शिंदेंच्या उद्धव ठाकरेंवरील टीकेला संजय राऊतांचं प्रत्युत्तर. शिंदेंच्या तोडीची भाषा ही अघोरी विद्या करणाऱ्यांची असल्याची देखील टीका. बोलबच्चन असलेल्यांना उत्तर देत नाही. उद्धव ठाकरेंबाबत प्रश्नांवर विचारलं असता फडणवीसांनी उद्धव ठाकरेंचा बोल बच्चन म्हणून उल्लेख करत बोलणं टाळलं. दोन भाऊ एकत्र येऊ पाहतायत तर तुमचा तीळपापड का होतोय? संजय राऊतांचं शिंदेंवर टीकास्त्र. आम्ही कुणासोबत युती करावी हा आमचा प्रश्न. बेगानी शादी में ठाण्याचा अब्दुल्ला का नाचतोय? राऊतांचा हल्लाबोल. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याच्या अनेक दिवसांपासून बातम्या, मात्र दोघे भाऊ एकत्र येण्यास उशीर का होतोय? मंत्री चंद्रकांत पाटील यांचा सवाल. दोन्ही शिवसेना एकत्र आल्या पाहिजेत. शिंदे गटाच्या गजानन किर्तीकरांचा पुनरुच्चार. उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदेंना भेटणार आणि दोन्ही शिवसेना एकत्र आणण्यासाठी प्रयत्न करणार. एबीपी माझाशी बोलताना शिवसेनेचे माजी खासदार गजानन किर्तीकरांचं सुतोवाच. sharad pawar आणि ajit pawar आज पुन्हा एकाच मंचावर येणार. बारामतीत विद्या प्रतिष्ठानच्या 2 दिवसीय कार्यशाळेत दोन्ही नेते एकाच मंचावर येणार आहेत. सुनेत्रा पवार, सुप्रिया सुळे, युगेंद्र पवार देखील या मंचावर उपस्थित राहणार आहेत. जेव्हा जनाधार संपतो तेव्हा आरोळ्या वाढतात. मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंचा उद्धव ठाकरेंना टोला, तर उद्धव ठाकरेंनी सेना, शिव आणि हिंदुत्व तिन्ही गमावल्याचीही एक्सपोजद्वारे प्रतिक्रिया. स्थानिक स्वराज्य संस्थांबाबत अजून निर्णय नाही, मात्र महाविकास आघाडीनं एकत्रित लढावं असा विचार शरद पवारांनी व्यक्त केलं मत. मुंबईत उद्धव ठाकरेंची ताकद जास्त, आम्ही तिघे एकत्र बसून निर्णय घेऊ असंही वक्तव्य. जळगावातील एका कार्यक्रमात एकनाथ खडसे आणि devendra fadnavis यांची आज भेट होणार आहे. ही भेट राजकीय नसून औपचारिक भेट असल्याची शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसेंची प्रतिक्रिया. मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या जळगाव दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर लोकसभेला देखील बँक उघडली होती. हा प्रकार दुसऱ्यांदा घडला. बारामती शहरातील पीडीडीसी बँक रात्री उघडी असण्याच्या प्रकारावर शरद पवारांचं वक्तव्य.
इयत्ता पहिलीपासून त्रिभाषा सूत्र लागू करत शालेय शिक्षण विभागाकडून नवीन वेळापत्रक जाहीर. त्रिभाषा सूत्राची अंमलबजावणी करण्यावर शालेय शिक्षण विभाग ठाम. हिंदीची सक्ती असू नये, मात्र हिंदी शिकणं विद्यार्थ्यांच्या हिताचं, शरद पवारांनी व्यक्त केलं मत. तर विद्यार्थ्यांना शिकायचं असेल तर हिंदी शिकू द्या, नाही म्हणायचं कारण नाही, पवारांकडून भूमिका स्पष्ट. हिंदीप्रमाणे इंग्रजीला विरोध करून दाखवा, चंद्रकांत पाटील यांचं राज ठाकरेंना आवाहन. हिंदीप्रमाणे इंग्रजीला विरोध केल्यास पालकच तुम्हाला घराबाहेर काढतील, असंही वक्तव्य. उद्धव ठाकरेंची डिनर डिप्लोमसी. विधानसभा आणि विधान परिषदेच्या आमदारांची आज मुंबईतील एका पंचतारांकित हॉटेलमध्ये बैठक बोलावली. आगामी महापालिका निवडणुका, पावसाळी अधिवेशनावर या बैठकीत चर्चा होईल. ठाकरेंच्या सेनेची आज शिवसेना भवनात जिल्हाप्रमुख आणि संपर्क प्रमुख यांची महत्वाची बैठक पार पडणार आहे. उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत या बैठकीचं आयोजन. संघटनात्मक बांधणी तसंच आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही बैठक महत्वाची आहे. मुंबईतील मनसेच्या विभाग अध्यक्षांच्या बैठकीला सुरुवात झाली आहे. हिंदी सक्तीविरोधात आंदोलनाची रणनीती आणि महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संदीप देशपांडेंच्या उपस्थितीत या बैठकीचं आयोजन.